म्हणजे साफ करायची गरज नाही घरी.
नाही.
हे तीनशेला एवढे.
चांगल्या घराण्यातली लोक हे मुद्दाम नेतात.
तो शंभरचे सहा बांगडे आहेत इकडे. पन्नासला वाटा.
एक वर्षाची गॅरंटी देते.
आहे, सुंदर पण आहे.
एकदम फ्रेश मच्छी.
नवीन काय काय हा
हा, सवय झाली आता चालू. इथे सगळे गावातले लोक आलेले.
फ्रेश पण आहे.
फ्रेश.
आणि चारशे तीनशेला देणार.
अच्छा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पटेल घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आज आपण fish market कव्हर करण्यासाठी आलो आहोत प्रभादेवीपासून विरारपर्यंत. आता मी आहे विरार स्टेशनच्या एकदम बाहेरच आहे आणि आज आहे शनिवार. शनिवारचं या ठिकाणी खूप मोठा मार्केट भरतो, म्हणजे सुका मच्छीचा मार्केट. या ठिकाणी मी जेव्हा माग मागच्या वेळेला जेव्हा जीवदानीच्या वेळेला आणि जेव्हा पालघरला एक ठिकाणी आलो होतो तेव्हा मी ते बघितलं होतं, पण तेव्हा एवढा दमलो होतो ना की व्हिडिओ करण्याची कॅपॅसिटी नव्हती.
ठेवा.
तर म्हटलं आज शनिवार आहे तर म्हटलं विरारला जाऊन तो सुका मच्छीचा मार्केट आहे तो दाखवूया. आजपर्यंत सुका मच्छीचं मार्केट आपण कव्हर केलं ते म्हणजे शिवडीचा केला आहे आणि कुठला केला तू?
मरोळ मरोळ.
मरोळ. हा मरोळ अंधेरीचा दोन आपण कव्हर केले होते. तर त्याच्यामुळे मला कळेल की इथे प्राईस कशी आहे, क्वालिटी कशी आहे, कारण आपण मागचे आपण कव्हर केले त्याच्यामुळे इकडला आपण डिफरन्स नक्कीच सांगू शकतो. तर इथे बघूया आज आपल्याला काय काय मिळते आहे, कितीला मिळते आहे आणि इतर गोष्टी. आणि शनिवारचं मार्केट भरतो सकाळी नऊ वाजता भरतो. आता वाजल्यात पावणे नऊ. इथे आता मागे बघा सगळे टेम्पो वगैरे दिसत आहेत, म्हणजे कसं माल इथे यायला सुरुवात झालेली आहे. तर चला कोणती वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा आता आपण आहोत ना ते विरार ईस्टला आहोत आणि हा इथे बाजूलाच आहे ना बघा हा विरार स्टेशन आहे. आणि विरार स्टेशनच्या बाहेरच आल्यावरती इथे लगेच बघा इथे आपण बघू शकतो वसई विरार महानगरपालिकेचं कार्यालय आणि त्याच्या बाहेर जो हा पूर्ण ग्राउंड आहे ना मोठा, हा पूर्ण भरलेला असतो शनिवारचा. आणि इथे असे सुके मच्छीचे सर्व दुकान असतात. तरी बघा इथे पहिल्याच या मावशी बसलेल्या आहेत.
कसं जवळा काकी?
शंभर शंभर.
अं, मावशी ही कशी एवढी एवढी
शंभर.
ही शंभर ना.
आणि ही वाली, पण दोघांचे कलर वेगळे वेगळे आहेत ना?
ती पण. ह्यो एक दिवस दोन दिवस अगोदरचा आहे आणि हा कालचा आहे.
अच्छा, मग हा वाला फ्रेश.
अच्छा, फ्रेश आहे हा. हा.
हा, आणि हे बोंबीलचं कसं हे वाला, हे किती रुपये?
बोंबील पण तसेच. हे अडीचशे बोलून दोनशेला दिले.
अच्छा, हे दोनशे रुपये. खालची पाटली
हा, आणि कालची पाटी चारशेला.
आणि ही वाली
ही दीड हजाराला.
दीड हजार रुपयाला. ओके. आणि तुम्ही कुठून येता ते विकण्यासाठी?
अर्नाळावरून.
म्हणजे त्या बाजूने, मग तुम्ही अर्नाळ्यालाच राहतात, तिकडे रिसॉर्ट वगैरे सगळे आहेत ते.
हो. हा.
हा, आणि फक्त शनिवारचाच असतो ना?
हो हो.
मग तुम्ही शनिवारच्या शिवाय बाकीच्या दिवशी सोमवार ते शुक्रवार मग काही हे नसते?
शुक्रवारी पापडीला आणि उद्या भाईंदर.
अच्छा, म्हणजे तुम्ही वेगळ्या वेगळ्या दिवशी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जात असाल. मस्त. हे बघा इथे कर्दी आहे. मला फक्त कर्दीच आवडते, बाकी काय नाही आवडत. हे बघा ही कर्दी कशी जर घ्यायची झाली तर?
हे दीडशे आहे, शंभरला.
ओके, हे बघा ही शंभरला देणार, जर घ्यायचं झालं तर ते अशी वरती वाटा टाकून देतात. आणि या ठिकाणी हे सोडे आहेत. सोडे कसे?
हे सातशे आहे, पाचशेला देणार.
अच्छा, हे बघा हे सातशे रुपये आहे.
आणि चारशे तीनशेला देणार.
अच्छा, तीनशे रुपये, सातशे रुपये ॲक्च्युली.
हे हजार आहेत, आठशेला देणार.
अच्छा, हे बघा ही सुकी मच्छी आपल्याला दिसायला अशी हे असते, पण त्याच्यामध्ये मेहनत ॲक्च्युली खूप असते.
जवळ त्यामध्ये घाण नाही मिळत ताई, चाळून आणलाय.
हा, म्हणजे साफ करायची गरज नाही घरी.
नाही,
ते मला सांगा की तुम्ही हे जे सुका मच्छी जे विकतात, मग तुम्ही ओली मच्छी तुम्ही विकत घेतात की तुम्ही पकडतात हे अर्नाळ्याला?
आम्ही विकत घेतात,
अच्छा, विकत घेऊन त्याच्यानंतर सुकवतात तुम्ही वगैरे.
सुकवतात उन्हामध्ये.
ओके, खूप मोठी प्रोसेस आहे. चला, आणि किती वाजेपर्यंत असतो हा?
संध्याकाळपर्यंत सात आठ वाजेपर्यंत असतात, पण आम्ही तीन वाजले मी जाते, मी नाही थांबत.
अच्छा, ओके, ठीक आहे, चालेल.
फक्त शनिवारच असतो ना?
हो हो.
नाव का तुमचं?
हंसा केली.
अच्छा, ठीक आहे, चालेल, thank you.
हे काय आहे?
हलवा आहे, सुरमई आहे,
हलवा आहे तो.
मोठे मोठे हलवे आहेत मावशी तुमच्याकडे.
शिंगाडा आहे, रावस आहे.
हा हा शिंगाडा आणि हा
हा सुरमई कापली, हा ही पण सुरमई.
अच्छा ही सुरमई. अच्छा, ही सुरमईचे पीसवाले कसे?
हे ना याचे चारशे तीनशेला द्यावे.
हे तीनशेला एवढे.
हा
आणि ते कसा मोठावाला कसा?
मोठा हजार आहे, आठशेला देणार.
तुम्ही इथे या मार्केटमध्ये किती वर्षापासून आहेत?
मी पंचेचाळीस वर्ष झाली.
पंचेचाळीस वर्ष इकडे दर शनिवारी येतात.
पंचेचाळीस. हा हा आणि पहिला त्याच्या अगोदर म्हणजे लहान असताना मम्मीच्या जोडीत यायची, पण मला तशी सवय लागली का चल इथे बाजार आहे म्हणून.
आणि तुम्ही कुठ? हा
पण पहिला इकडे नाही बसत होतो आम्ही, त्या गटाऱ्याजवळ बसत होतो आणि मग नंतर इकडे आलो.
हा अच्छा, पण इथे तुम्ही ऍक्च्युली छत्री लावले ते बरं केलं दिवसभर उन्हामध्ये. हे बघा, हे कुठले वाला हे?
हे ते गोळीचा काटा,
काट
घोळी घोळ घोळ
हा ही बघ मोठा मासा, हा तो हाच तो.
पण काटा मग लोक घेतात तो काट?
हे करतात, चव असते त्याला.
अरे आया चवेला चवेला हा मुद्दाम नेतात चांगल्या घराण्यातली लोक, हे मुद्दाम नेतात.
काट्याला पण पहिल्यांदा ऐकलं मी.
अरे वेड्या, तू तरी आपण तू मटण चिकन खातो ना, मग त्याच्यात हड्डी असली तरच चव लागते.
हा हा अच्छा.
मांस काय खायचा, मग तो मांस पिक्चर, मग मांस पिक्चर मध्ये
<laughs> तुम्ही ऍक्च्युली तुमच्याकडे ते मस्त वाटलं मला बघायला.
हे ना.
हा, वेगळ्या वेगळ्या साईज मध्ये मस्त वाटलं एकदम भारी.
हा मग आम्ही अर्नाळा
तुम्ही कुठून आलात? कर्नाळा.
Arnala, Arnala beach, Arnala resort, <laughs>
one number.
तुमचं नाव काय म्हणाला?
आम्ही तांडेल कंपनी.
तांडेल.
Tandel. Okay, ठीक आहे. तांडेल म्हणजे तुमची बोट आहे का स्वतःची?
नाही, ते आजोबांची पहिला होती, पण ते आजोबा किती झाल्या, एक पिढी, दोन पिढी, तिसरी पिढी, चौथी पिढी झाली.
दुस हा
आज स्वामी समर्थ.
हा, पाचवीला पण तयार करा. श्री स्वामी समर्थ. ठीक आहे, चला, पाठीशी आहे.
आ, भिवू नकोस मी तुझ्या.
<laughs> ठीक आहे, चला, thank you.
Thank you thank you, welcome welcome.
चला, bye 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 bye. <laughs>
मग तू चहा घेणार का?
नाही नाही,
नाही नाही, चहा दुश्मन माझा, चहा दुश्मन, एकदम दुश्मन.
हा ना, हा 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 हे आपलं
ते पण तुमचंच आहे का?
हे कुठलं वाले मासे?
ते ढुमा
डोमा. इकडे.
तू विचारता नाही तर तरी विचारायला लागला शाणा.
अच्छा, हे बघा, हे डोमा मासे आहेत. आणि हे वाले कुठले?
ही मुशी आहे.
मुशी पण, मुशी नाही बघितलेली मी कधी.
अच्छा, मुशी. मम, माझ्या मम्मी माझ्या मम्मीची आवडती मुशी.
अय्या मुशी ती अमिता अमिताभ बच्चन ओरडतो ना त्या समुद्रावर जाऊन, मग ती त्याची मम्मी असते ना मुशी, मग हे छोटा बच्चा आहे.
म्हणजे मुशी बघितली पण सुक म्हणजे सुकी म- मुशी नाही बघितली होती.
हा
पोरे माझ्या जोडीला थोडी कॉमेडी पण करायची. मी चांगल्या चांगल्या लोकांना जाते, मीटिंग मध्ये जाते, इथे ठाकूर आहे बा आप्पा,
हा
हा,
त्यांच्यात पण मी जाते. झेंडा वंदनला मी तिकडे इथे येते बघ समोर.
हा.
माझा व्हिडिओ
म्हणजे तुम्ही वस म्हणजे तुम्ही विरारचे सेलिब्रिटी आहेत. <laughs> हा,
शिकलेली सावरलेली आहे मी, अशी थोडीच आहे, कोळी नाही पण तरी.
मग हा हे बघ असते असते.
नाही बरोबर आहे. कसं आहे माहिती आहे काय, दुःख प्रत्येकाला असते, हसवणारा खूप महत्त्वाचा असतो. पण इथे आपण बघू शकतो सकाळी त्याच्यामुळे सगळं माल बिल लावायला सगळी सुरुवात होते. इथे बघा हे मोठे सगळे टेम्पो टेम्पो लांबून जे येतात ते या ठिकाणी माल उतरवतात. अ, मित्रा, हे जे माल जो उतरवलाय ना तुम्ही ताई, ते आता तुम्ही कुठून आले? अच्छा, मग सगळे सगळे एकत्र तुम्ही आले असं? ओके, सगळा माल हा अर्नाळ्यावरनं माल आलाय. कसं सगळे एकेकाने आणण्याला प्रॉब्लेम होऊन जाईल, त्याच्यामुळे सगळे टेम्पो एकत्र बुक करून ते लोक या ठिकाणी घेऊन येत असतात.
आत्ताच चालू होतंय ना त्यांचं सगळं येणं.
हां, आणि ॲक्च्युली मेहनतीचं काम आहे सकाळचं रोज एवढं घेऊन येणं आणि उन्हामध्ये सगळं बसणं वगैरे.
खूप खूप खूप. हा,
तरी बघा आता इथे बाहेरच मच्छी मार्केट आहे आणि तिथे बाहेर म्हटलं की त्यांना दहा पंधरा मिनटं अजून म्हणजे स्टॉल लावण्यासाठी वेळ आहे. तर म्हटलं इथे बाजूलाच असलेलं ना तलावाच्या इकडे आलो म्हणजे टाइमपास म्हणून. आणि इथे तलावाच्या इकडे मला एक अजून एक चांगलं वाटलं की तलावाच्या पूर्ण चारी बाजूने ना सीट्स लावल्या, त्याच्यामुळे एकदम मस्त आहे, म्हणजे बसण्यासाठी वेळ घालवण्यासाठी एकदम मस्त आहे आणि मेंटेन पण खूप छान आहे.
ते ब्रिज पण मस्त मधून गेलाय ना.
हा, काश सगळे सगळ्या ठिकाणी ते सगळे काश असे होतील. तर इथे सुका मच्छीच्या इकडे आलो. मला तसं बघायला गेलं तर सुका मच्छी मला तेवढी आवडत नाही, फक्त मी दोनच गोष्टी फक्त त्याच्यामधलं मी आवडीने खातो, ते म्हणजे जवळा, ते पण वांग बटाटा असलेला, आणि कर्दी ती पण बटाटा टोमॅटो असलेली. बाकी मला तेवढं मला आवडत नाही. पण ओली मच्छी आहे ना त्याचा भाई मी दिवाण आहे, कुठली पण आणि किती पण खाऊ शकतो मी. तर इथे आता आपण बघूया एक आपण आता आपल्याला पहिलेच त्या काकी आपल्याला ज्या दिसलं त्यांच्याकडनं आपल्याला चांगला रिस्पॉन्स आला, कारण फिश मार्केटसारख्या ठिकाणी व्हिडिओ करणं म्हणजे खूप अवघडीची गोष्ट असते. तर बघूया इथे पुढे अजून आपल्याला कुठले कुठले दिसत आहेत ते. आता वाजल्याच एक नऊला दहा मिनिटं आहेत, आता सुरुवात होतील सर्व. सुरुवात झाल्यावर तिथे आपण बघूया. आणि हा मार्केट आहे तो संध्याकाळपर्यंत असतो. fish market असल्यामुळे इथे बघा हा सुद्धा बिझनेस चांगला आहे यांची आयडिया, म्हणजे कसं मच्छी घेतली तर पिशवीची गरजही लागतेच. हे बघा इथे जवळा खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये आणि इकडे हा असा वाटा लावला जातोय. तर हे वाटा कसा हा? अच्छा, शंभरला तीन वाटे येणार. हा बघा, ते बघा अशा प्रकारे या पूर्ण ग्राउंडमध्ये सर्व सुकी मच्छीवाले असतात आणि फक्त सुकी मच्छीच मला या ठिकाणी दिसत आहेत. वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आहेत इकडे, त्याच्यामुळे आपल्याला ॲक्च्युली खूप ऑप्शन आहे, म्हणजे जर कोणाकडनं काय घ्यायचं आहे ते. हे बघा ह्यांच्याकडे जरा मला वेगळे दिसले इथे. हे बघा इथे या ताईंकडे आपल्याला जरा वेगळी व्हरायटी दिसली.
ही काय सुरमई आहे ना?
सुरमई कशी ताई? तीनशे रुपये. बघा सिंगल आपण घेतले तर तीनशे रुपये. तुम्ही पण करा करा नाश्ता करा, चालू दे चालू दे तुमचं. हे बघा इथे तीनशे रुपये सिंगल पीस आहे, मीठ बीट लावून. तरी जर आपण ताई जर घेतली तर किती महिने राहू शकते?
पाच महिने. अच्छा, पाच महिने बघा ही अशी सुरमई राहू शकते या ठिकाणी. आणि ह्याला काय बोलतात? टेंडली.
केंडी सुकट
हा बघा, ही अशी एवढी घ्यायची झाली तर किती रुपये?
शंभर रुपये.
अच्छा, बघा ही शंभर रुपये. साफ वगैरे केलेली असते ना?
साफ डोकी साफ केलेली मोठी मोठीचे डोके काढायचे, छोटीचे नाही काढायचे.
अच्छा, असं असते, म्हणजे ज्याला माहिती आहे तो तसं करू शकतो. आणि इथे बांगडे आहेत. बांगडे कसे एवढे घ्यायचे झाले तर?
सगळे अडीचशेला, शंभरला पाच देतात, एक लावून देतात, सहा देतात.
अच्छा, अडीचशेला आणि शंभरचे सहा. ओके बघा, शंभरचे सहा बांगडे आहेत इकडे. मस्त. आणि तिथे कर्दी वगैरे सगळ्यांच्या. तुम्ही पण अर्नाळ्याचेच काय?
आम्ही वसईचे.
वसईचे, म्हणजे वेगळ्या वेगळ्या ठिकाणाहून तुम्ही या ठिकाणी आलेले आहेत.
हां.
अडीचशे रुपये एवढी सगळी?
सगळी
हा बघा, समजा समजा ही कर्दी कोणी घेतली तर इथे सोलणार वगैरे कोण असते काय?
इकडे कोण ना सोडलं, अशा फडक्यामध्ये घ्यायचं, दोन तीन वेळा असं करायचं.
म्हणजे इथे जर कोणाला म्हणजे जर कोणी सोलून मागितले तर तुम्ही थोडे म्हणजे
सोलून ना देत आम्ही.
नाही रे.
अच्छा तसं, ओके. कारण कसं काय एका ठिकाणी पैसे त्याचे सोलून सोलून
ओली आहेत तर मी सोलून देतात आणि ना सोलून देत.
अच्छा
ओली आम्ही घरी नेले, आमचे जेवण साफ करतात आम्ही स्वतः करायचे.
अच्छा अच्छा, ठीक आहे, चालेल. बांगडे ॲक्च्युली तुमच्याकडे असे लावलेले आहेत ना, ते मस्त वाटतात एकदम.
हे बोंबील आहेत.
हा बोंबील मस्त वाटतात असे लावलेले. चला,
टाकलेत आणि
या ठिकाणी आहे माकुल मांदिली.
ही मांदिली कशी ती मागलं? पन्नास ला वाटा.
पन्नासला वाटा. हा बघा, एवढा माकलाचा वाटा आहे हा फक्त पन्नास रुपये. आणि मांदेली कशी?
पन्नास.
मांदेली पण पन्नास रुपये. मस्त. मग ताई तुमच्याकडे असे पण येत असतील ना जे लोक विकणारे असतात ते त्यांच्या त्यांच्या एरियामध्ये, म्हणजे होलसेलला जर कोणी घेतलं तर अजून थोडं कमी होऊन जाईल ना?
होलसेल घ्यायला
ओके, होलसेलने जर आपण जास्त क्वांटिटीमध्ये घेतलं तुम्ही इकडून काही तर कमी होऊन जाईल.
बांगडे शंभरचे चार. शंभरला चार बांगडे.
हा, आणि मोठे आहेत बांगडे व मोठा बांगडा आहे. ही काय छत्रीची तयारी? हा, गरजेची आहे ते एवढ्या उन्हात. <laughs>
जवळ फ्रेश दिसतो एकदम.
हा, इथे जवळ्याचे वाटे लागले, म्हणजे वाट्यावर रिटेल पण घेऊ शकतो आणि होलसेल पण आपण इथे घेऊ शकतो.
हे कसले ते मावशी? हे कसले आहेत?
मावशी हे कसले आहेत?
करायचे मस्त चांगलं करायचे, मोठ्या मच्छीचं गोळीचं करायचे.
कसले? घोळच आहे.
गोळीच आहे.
सगळ्यात महागवाडी मच्छी, सगळ्यात महाग मच्छी.
हा,
आणि हिचा वाटा कसा?
कसं ते?
शंभरचा वाटा.
शंभर रुपये वाटा. मग एवढं परवडतं तुम्हाला एवढा महाग मासा आणि हे शंभर रुपये वाटा?
मग काय करणार, इथे गरीब घेत नाही ना.
हा, म्हणजे लोकांना पण शेवटी परवडलं पाहिजे, कारण मासा बघायला गेलं तर पाच हजार रुपये वगैरे मासा असतो.
होय ते.
हे आता बघ किती आम्ही बाराशे रुपये किलो विकतात.
हा.
हा, बाराशे रुपये.
अच्छा, आणि इथे शंभर रुपये वाटा असा. तुम्ही किती वर्षापासून इकडे येतात?
हा,
किती वर्षापासून येतात तुम्ही इकडे मार्केटमध्ये विकायला?
आम्ही किती वर्ष झाली आमचं आहे सबन हे लिवलेलं आहे इथे.
नाही नाही म्हणजे तुम्ही
तरी किती वर्ष झाले तुम्हाला इकडे?
वीस तीस वर्ष झाली आहे.
किती वर्ष?
वीस वर्ष.
वीस तीस.
आणि तुम्ही कुठले? अर्नाळ्याचे?
अर्नाळा घातले.
अच्छा, अर्नाळ्याचे आहेत या मावशी. आणि यांच्याकडे बांगडे वगैरे आहेत. बांगडे कसे आहे चारचे?
बांगडे कसे आहेत?
शंभरचे.
शंभरला चार बांगडे. बांगडे समजा असे घेतले तर ते किती महिने असे राहू शकतात?
हा, तू एक वर्ष ठेव फ्रीज मध्ये, एक वर्षे, एक वर्षाची गॅरंटी देते.
किती महिने राहू शकतात?
हा.
एक वर्ष.
हा, एक वर्ष ठेव.
एक वर्षभर हे बांगडे असे राहू शकतात मीठ वगैरे लावून.
आम्ही पावसाळ्यातले फ्रीज मध्ये चार अजूनपर्यंत खातात.
हा,
पहिल्या पावसाळ्यामध्ये भरले ना, आपली भरली तर पडतात पण तेव्हा पडलेली आजपर्यंत खातात आम्ही.
हा अच्छा हा अच्छा, हे चांगलं सांगितलं तुम्ही.
फ्रीज मध्ये ठेवायचं फक्त, बाहेर ठेवल्यावर खराब होतात. फ्रीज मध्येच ठेवायचं.
<laughs> चांगलं सांगितलं.
हा.
<laughs> नाव का तुमचं?
बाई.
नाव नाव तुमचं?
रुतन, रुतन माझ्या नावाला हसतात, लहान मुलीचं नाव सांगतात.
अच्छा.
रुतन. वेगळंच नाव आहे, नूतन माहिती आहे, रुतन पहिल्यांदा ऐकलं.
हं.
ठीक आहे, चला Bye bye.
छान.
चला आपण इथे बघू शकतो पुढे आता या मावशीकडे इथे जवळा वगैरे आहे.
आपण आहे. तुमचं कुठे आहे हे?
अरे तुमच्याकडे जवळा भरपूर आहे एकदम.
आहे, सुंदर पण आहे, एकदम फ्रेश पण आहे.
हा फ्रेश म्हणजे मला तिकडे मी तिकडे मगाशी उभं होतो ना, पटकन वास आला नाकामध्ये.
आला की नाही?
हा मला फक्त जवळा खायला आवडत नाही, पण त्याच्यामध्ये वांग बटाटा असलं ना, माझ्यासाठी चिकनपेक्षा चिकन पण फेल आहे माझ्यासाठी ते.
फ्रेश आहे ना? पण साईडला ठेवणार.
हा
कसा जवळ तुमच्याकडे?
पन्नासचं एक आहे, शंभरचे तीन वाट.
तीन वाट.
अच्छा, पन्नास एक शंभरचे तीन वाटे. हा फ्रेशवाला ना, असा असा कलर म्हणजे. आणि हा बारीक जवळा. हे बघा बारीक जाड दोन्ही पण या ठिकाणी आहेत. आणि या ताई इकडे, तुम्ही आता दिवसभर असणार ना इकडे संध्याकाळपर्यंत? तुम्ही कुठले? अर्नाळ्याचे? भरपूर सारे अर्नाळ्याचेच का मग?
भरपूर किल्ले
सर्व सर्व एकाच गावचे आहे.
अच्छा, म्हणजे जवळजवळ तुम्ही ओळखीचेच सगळे आहेत.
हा हा.
हा ठीक आहे ठीक आहे, चालेल, चालू दे. हे बघा इथे बांगडे वगैरे आहेत आणि इथे या ताईंकडे पण सगळं यांचं अजून लाव लावायचं सगळं बाकी आहे अजून.
तुमच्याकडे का बोंबील?
बोंबील, जवळा, स्कर्ट काय पाहिजे?
हे कसे वाटे? शंभरचे तीन.
शंभरचे तीन.
हे बघा शंभरचे तीन वाटे त्यांचे.
एकदम फ्रेश मच्छी,
हा ती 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 बघूनच कळते ऍक्च्युली.
किल्ल्यातली मच्छी आहे.
हा <laughs> तुम्ही किती वर्षापासून आहात इकडे?
आम्ही आहेत दहा वीस वर्ष.
अच्छा वीस वर्ष.
काय
दुपार दुपारच्या वेळेला उन्हाचा किती त्रास होत असेल, ओपन आहे सगळं तर.
हो, ते काय करणार, उन्हात बसते तर.
मग तुम्ही दिवसभर इथे असतात, मग तुम्ही डबा बिबा घेऊन आलेले आहेत आज?
हो, जेवण घरी नाही जेवण.
हा म्हणजे दुपारी जेवण चालून पुन्हा आपला व्यवसाय सुरू. ठीक आहे,
किती वाजेपर्यंत असतं हे मार्केट संध्याकाळी?
सहा वाजेपर्यंत.
सहा वाजेपर्यंत.
सहा वाजेपर्यंत. ठीक आहे, चालेल, चालू दे.
हा या.
त्याच्या बाजूला इकडे या ताई आहेत पुन्हा, यांच्याकडे इथे बघू शकतो आपण, इथे वाकडे बोंबील. हे वाकडे वाकडे
वाकडे वाकडे चांगले सगळे. तीन आहे ते. हे शंभरला तीन आहे.
हो मग.
अच्छा शंभरला तीन.
तीन आहेत.
आणि हे वाले कसे?
हे पण पन्नासचा वाटा.
अच्छा पन्नासचा वाटा हे बारीक वाले. आणि मांदेली कशी?
मांदेली पण पन्नासचा आणि शंभरला तीन वाटा.
अच्छा हा.
मग अर्नलची मच्छी आहे किल्ल्यातली. हा.
आणि त्यांना नाव का तुमचं?
प्रीती राऊत.
प्रीतीताई. इथे प्रीतीताई आहेत. आणि तुम्ही किती वर्षापासून येतात इकडे?
मी आताच येऊ लागली, नवीन आहे मी आता.
अच्छा नवीन नवीन आहेत तुम्ही.
अच्छा, नवीन.
हा नवीन नवीन. आता तुम्हाला हळूहळू इकडे अनुभव येईल नवीन नवीन काय काय.
हा, सवय झाली आता जरा जरा.
हा नंतर तुम्ही त्यांच्यासारखे होणार एकदम जुने. <laughs> चला बाय. <coughs> टसका लागला. वाव इथे पण मस्त ऑलमोस्ट सगळी सेमच मासे आहेत.
ज्योती वहिनी आहे. हा ती बघते हसून.
ज्योती वहिनी, ज्योती वहिनी वाट बघतात आपली. आलो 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 आलो.
हाय तर हाय.
धंद्याचा टाइम आहे, सगळे गिऱ्हाईक काही नाही काय चालू आहे.
पन्नास
मांदेली ते काय बोलली धनश्री मगाशी, नाव काय त्यांचं?
याला बलवट बोलतात, बलवट.
बळे बळे
हा बळा बळा.
मांदेली ते पन्नास, पन्नासचा वाटा आहे.
कसे ते बळे? पन्नासचा. पन्नासचा वाटा. आणि मांदिली
तू यशू धांगे ना होतो.
अ, काय गो किती देऊ?
नमस्कार मावशी.
हा, काय करणार? व्हिडिओ करायला लागले.
हा, आता तुम्ही दिसणार, सगळीकडे दिसणार तुम्ही आता. हा, फेमस होणार तुम्ही आता.
असं हे माझं ना माझं तिथे आहे.
हे तुमचं आहे काय? अच्छा अच्छा, स्टार्टिंगला काय?
आमचं तिथे आहे, चला चला तिथे.
हा, येतो येतो. हे बघा, यांच्याकडे आपण बघू शकतो कर्दी वगैरे, इथे बोंबील वगैरे मस्त लावलेले आहेत. आणि इथे बारीकवाले आहेत आणि इथे मीडियमवाले. आणि ह्याचं कसं आहे पाचचा?
पन्नास रुपये.
अच्छा, पन्नास रुपये आहे.
टाकता का कधी?
ए, कसा वाटला इकडला?
इकडचा होता चांगला, पण मला सर्वात जास्त शिवडीचा आवडला, कारण तिथे थोडे रेट कमी आहे.
हा, जो सकाळचा भरतो तो.
हा, सकाळचा भरतो तो. आणि मरोळचा होता तिथे व्हरायटी खूप होती आणि इथे सगळे गावातले लोक आलेले आहेत.
हा हा, म्हणजे पालघर, डहाणू, विरार, अर्नाळा वगैरे सगळीकडले इकडले लोक आहेत.
हो.
चला, हे बघा इथे बाजूलाच हे विरार स्टेशन. तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच संपवतो. या व्हिडिओमध्ये आपण विरारला आलो होतो खास सुकी मच्छीचं मार्केट बघण्यासाठी. म्हणजे दोन वेळा यापूर्वी आलो होतो, पण आता आलो ते व्हिडिओसाठी. इकडे भरतो तो फक्त शनिवारचाच भरतो, हप्त्यामध्ये एकच दिवस शनिवार. लांब लांबून लांबून लोक या ठिकाणी खरेदीला येत असतात, म्हणजे एक प्रकारे आठवडा बाजारच म्हणता येईल. इथे वेगवेगळ्या प्रकारचे मासे, म्हणजे सगळ्याच प्रकारचे मासे आपल्याला बघायला मिळाले. अगदी पन्नास रुपयापासून वाटे होते आणि स्वस्त पण होतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे फ्रेश पण होतं. इकडे सकाळी साडेआठ नऊच्या दरम्यान सुरुवात होते ते संध्याकाळी पाच सहा वाजेपर्यंत हा मार्केट असतो.
हा,
अगदी स्टेशनच्या बाजूला, म्हणजे हाकेच्या अंतरावरती आहे.
बाजूलाच आहे. हा,
स्टेशनवरून बाहेर आल्यावरती ईस्टला स्कायवॉकच्या खालीच हा मार्केट आहे. तर तुम्ही इथे नक्की भेट देऊ शकता. तिथे तुम्ही जवळ राहत असाल, कधी इकडे आलात तर या मार्केटला नक्की या. तर आता हा व्लॉग इथे संपवतो. हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.